राज्यात बारामतीच्या विकासाचा डंका पिटला जातो, मात्र हा विकास जो आहे तो सर्वसामान्यांच्या मुळावर आलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण असं की बारामती नगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी या पथविक्रेत्यांवर कारवाईला सुरुवात केलेली आहे. अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून त्यांचं फळ स्टॉल असेल किंवा जे विक्रेते विकतात ते सामान उचलून आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याविरोधात आज बारामती नगरपालिकेच्या समोर फळ विक्रेत्यांनी आंदोलन केलेलं आहे, भीक मागो आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत इथले काही पदाधिकारी आणि पथ विक्रेते आहेत जे हे व्यवसाय करतायत बारामती शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये. काय सांगाल, काय नेमकी कारवाई होतीये, का आंदोलन करण्याची वेळ आली तुमच्यावर?
गेल्या अनेक दिवसांपासून बारामतीचा विकास होत असताना या ठिकाणी जे पथविक्रेते आहेत त्यांचे या ठिकाणी असणारे फुटपाथ असतील किंवा रोडच्या कडेला ज्यांचे ज्यांचे गाड्या आहेत त्यांच्या गाड्यांवरती बारामती नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागाची कारवाई चालू आहे. खरं तर पथविक्रेत्यांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने अनेक कायदे केलेले आहेत. 2014 साली पथविक्रेत्यांसाठी कायदा केलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की या पथविक्रेत्यांच्या संदर्भात त्यांचं सर्वेक्षण झालं पाहिजे आणि सर्वेक्षण झाल्यानंतरच त्यांना प्रमाणपत्र दिली पाहिजेत आणि त्यांना त्यांचं नियमन करून त्यांना त्या ठिकाणी स्थापन केलं पाहिजे. परंतु बारामती नगरपालिकेने ह्यांचं कोणत्याही प्रकारचे सर्वेक्षण न करता त्यांच्यावरती कारवाईचा डंका या ठिकाणी चालू केलेला आहे. मुळात पाहिलं गेलं तर त्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जोपर्यंत सर्वेक्षण होत नाही तोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई करता येणार नाही. तरी देखील बारामतीच्या मुख्य अधिकाऱ्यांनी अशा प्रकारची कारवाई करून या लोकांवरती अन्याय केलेला आहे. भारतीय संविधानाच्या कलम 21 ने जगण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि या जगण्याच्या आधारावरती लोक हे गाडी चालवून आपली उपजीविका भागवत असतात. परंतु बारामती नगरपालिका सातत्याने यांच्यावरती अन्याय करत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी गौरवजी आयवळे आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी भीक मागो आंदोलन आज करण्याची वेळ या बारामती नगरपालिकेसमोर आलेले आहे. याच्या निषेधार्थ या ठिकाणी मी वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. जाहीर असा मी देखील या बारामती नगरपालिकेचा निषेध व्यक्त करत आहे. अशा पद्धतीने अन्यायकारक जर बारामतीच्या सीओने निर्णय घेतले तर त्यांना आम्ही येत्या पुढच्या काळामध्ये लोक न्यायालयामध्ये खेचल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही काय सांगाल, काय हे ज्यांनी हे सांगितलं की पथविक्रेत्यांना प्रमाणपत्र दिलं जातं, दिलंय का प्रमाणपत्र बारामती नगरपालिकेच्या वतीनं? किती लोकांना नगरपालिकेनं प्रमाणपत्र दिले?
प्रमाणपत्र दिलेलं नाही, फक्त 520 लोकांची नोंदणी केली. त्याच्यामध्ये बी 600 लोकांची त्यांनी नोंदणी करताना कागदपत्र घेतली नाही, फक्त 520 लोकांचीच घेतली. आणि फक्त 520 लोकांनाच त्यांनी नोंदणीकृत का ठेवलं? कारण जर यांच्यावर कारवाई करायची असेल तर ती नोंदणी असल्यावर करता येत नाही, म्हणून यांनी बाकीच्यांना नोंदणीपासून वंचित ठेवलं. एक 2-1 हजाराच्या आसपास बारामती नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पथविक्रेते आहेत. यांच्या फक्त पोटावर पाय द्यायचं काम चालू झालंय. फुटपाथ मोठा बांधलाय, परंतु त्या फुटपाथवर जगणाऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. कारण फक्त जायचं, गाडा उचलून आणायचं, महिलांना उद्धट वर्तन करायचं. हे अतिक्रमण विभाग ते दहशतवादी हल्ला कसा असतो त्याप्रमाणे जाते आणि त्या महिलांच्या हातातून काठीवड, गाडी ओढून आण, फेकून दे. आणि सीओनला जर विचारायला गेले की कारवाई कशा पद्धतीने होते, सीओन सांगण्यात येते तुम्ही दादांना भेटा. मग आम्ही म्हणलं दादांचा आदेश आहे का? उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मतदार आहेत, यांच्यावर कारवाई करा दादांनी कधी सांगितलं? जर सांगितलं असेल जाहीररित्या तुम्ही का सांगत नाही? तुम्ही सांगताय दादांना भेटा. मग दादांनी हेच सांगितलंय का फुटपाथ मोठा बांधायचा आणि गरिबांवर अन्याय करायचा, असे पद्धत जर नगरपालिका होणार असेल तर आम्ही या ठिकाणी भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि येत्या काळात याच फुटपाथवरती या लोकांना जागा दिली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ती नाही मिळाली तर आम्ही मिळेपर्यंत लढणार आहे.
फक्त फुटपाथवर जे गाडी लावतायत त्यांच्यावर कारवाई होते का अन्यत्र जे गाड्या लावतायत त्यांच्यावर होते?
सर्वत्र लागणार आहे, सर्वत्र लागते जे गाडी सर्वांवरती कारवाई चालू आहे. फक्त काय ह्या जे सीओ आहेत यांचा वादग्रस्त विषय आहे. नाला सोपारला मला वाटतं सीओ पहिले होते, त्या ठिकाणी पथविक्रेत्यांनी यांना मारहाण केले, कारण अशाच प्रकारे त्यांनी फक्त पथविक्रेत्यांवरच कारवाई चालू केली. Baramati त मोठमोठ्या इमारती अनधिकृत आहेत. आज MIDC रोडला गेले पत्रा शेड आहेत, आज या साईडला गेले शहरामध्ये मोठ्या मोठ्या इमारती अनधिकृत आहेत. फक्त गरिबांवरतीच का कारवाई चालू आहे सीओनी? यांना काय त्याच्यातून मिळणार आहे काहीच माहित नाही. इमारती पाडा आम्ही म्हटलं अगोदर, मग तुम्ही गरिबांवरती जर चुकीचं करत असतील तर, पण फक्त पथविक्रेते टार्गेट यांचे आहे त्या मुख्याधिकारी.
Baramati नगरपालिकेच्या हद्दीत आता भिगवण रोड विकसित होत आहे, त्या ठिकाणी छोटे छोटे स्टॉल उभारलेले आहेत. त्या स्टॉलसाठी मागणी केली आहे का पथविक्रेत्यांनी? त्यांना स्टॉलमध्ये संधी मिळणार आहे का?
त्यांना संधी वगैरे काय मिळणार नाही. आणि या लोकांची दोन वेळची जेवणाची परिस्थिती अवघड आहे. जर सकाळी 500 माल घेतला तर संध्याकाळी 700 होते, 200 मध्ये उपजीविका चालते. तर ते स्टॉल कुठून घेतील? आणि जर दादांना फुटपाथवरती जर गाडी नको पाहिजे प्रशासनाला, तर स्टॉल टपरे पण काढायच्या नव्हत्या त्या, कारण त्या जे स्टॉल बांधले तुम्ही त्याच्यामुळे उद्या भविष्यात मोठा वाहतुकीचा अडथळा होणार आहे. 5-6 लाख रुपयाच्या वरती त्याची विक्री होईल. ते गरिबांची आमची परिस्थिती नाही. आमची दादांना विनंती, आम्हाला 5 बाय 5 ची जागा फुटपाथला द्या आणि देता येते, कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. तुम्ही फुटपाथवरती लोकांना व्यवसायासाठी जागा देऊ शकता.
तुमचा काय व्यवसाय आहे, काय नेमकं?
भारतीय युवा पॅंथर संघटनेचे मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. तरी आज जी लोकांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे, जे चुकीच्या पद्धतीने सीओने जी यंत्रणा वापरलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि जे लोकांनी आता इथं आम्ही बसून भीक मागो आंदोलन केलेलं आहे, तरी त्यांना नाही का, जे लोक ह्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, ह्यांचे हप्ते आहेत, ह्यांची चूल बंद पडायची वेळ आलेली आहे. तुम्ही लाडकी बहीण एकीकडे योजना देताय आणि एकीकडे बहिणीची चूलच बंद पाडताय, तर हे कुठून तुम्ही षडयंत्र काढताय? दिशाभूल करू नका लोकांची. जर तुम्हाला लोकांचं जर काय गोरगरिबांसाठी करायचं असेल तर त्यांना जगू द्या, जगण्याचा हक्क द्या आणि हक्क आहे तो आम्ही मिळवणारच आहे. आणि इथून पुढे हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना त्यांच्यासोबत राहणार आहे. जय हिंद.
तुमचा काय व्यवसाय आहे ताई, काय विकता तुम्ही आणि कशा पद्धतीने त्रास होतो?
माझं वडापावचं दुकान आहे कोर्टासमोर, आपलं भिगवण चौक, भिगवण रोडमध्ये. तर तिथे म्हणजे नगरपालिकेचे लोक अशी हे करतात की जसं काही ठराविक लोकांवर ते कारवाई करतात. म्हणजे जसं मला 23 तारखेला सांगण्यात आलं की तुम्ही उद्या दादांचा राऊंड आहे आणि दादांचा ऑर्डर आहे की तुम्ही उद्या बंद ठेवा, तर आम्ही सगळ्यांनी बंद ठेवलं. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला न समजता, न फोन करता त्यांनी माझं दुकान उचलून घेऊन गेले. आता तोडफोड करून टाकली, भरपूर काही नुकसान केलेलं आहे. त्याच्यात माझी कॅश होती, ते पण मला काही भेटलेली नाहीये.
22,000 माझी कॅश होती, हप्त्यांसाठी ठेवली होती. आता ते कॅश सुद्धा मला भेटत नाही किंवा काहीच नाही. जिथे त्यांनी गाडा तोडून फेकलेला होता तिथल्या सिक्युरिटीनी सुद्धा त्यांनी सुद्धा त्यांच्या हाताने ते पर्स चेक केलेलं आहे, त्याच्यात एक रुपया सापडला नाही. तर मला हेच सांगायचंय की दादांच्या नावाखाली किंवा नगरपालिकेच्या नावाखाली ते चोऱ्यामाऱ्या करतायत का? असं का करतायत? गोरगरिबांनी कुठं जायचं? जर दादा सांगतात की बाबा महिलांना जास्त हे द्या, म्हणजे सपोर्ट करा, आणि इथे महिलांना मागून आम्हाला म्हणजे त्रास देतात, हे कुठलं न्याय? फक्त आम्हाला न्याय भेटू द्या, आम्हाला पोटासाठी जगू द्या. आमची मुलं शिक्षण घेत आहेत, आम्ही फीस कुठून भरणार आहे शाळेची, आम्ही हप्ते कुठून भरणार आहे, घर आमचे स्वतःचे नाही आहेत, भाडं कुठून भरणार आहे? आज आम्हाला भीक मागायची पाळी आली आहे. तर दादांचे डोळे कधी उघडणार आहे, आम्ही तेच वाट बघतोय.
स्वरोजगारासाठी प्रशासन कर्ज उपलब्ध करून देते 50,000 रुपये आणि दुसरीकडे अशा पद्धतीने कारवाई होतीये. कसं कर्ज फेडणार आहात, काय नाही?
तर आमच्यासारखे स्टॉलधारकांचे स्टॉल जर चालले नाही तर कर्ज तर सोडा, आमचं जगणं मुश्किल आहे. मग कर्ज कसं फेडणार? हे कर्ज अख्खं शासनाला गंगाजळीत टाकावं लागेल. आणि शासनाचे जर तेवढे महसुलाची तयारी असेल तर मग लाडक्या बहिणीसाठी इतर निधी जे वळवलेत ते वळवायची वेळ आली नसती ना. अगोदर शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, तर मग आमची जर कर्ज भरायची तयारी आहे तर मग ह्या लोकांनी आम्हाला व्यवसाय करून द्यावे. आणि आम्ही असं काही नाही की बाबा तिथं ज्या ठिकाणी स्टॉल लावणारे आमचे स्टॉल धारक आहेत, एवढे सगळे बांधव भगिनी, हे लोक कुठल्याही प्रशासनाला सहकार्य न करण्याची भूमिका कधीही घेत नाहीत. 100% प्रशासनाला सहकार्य करतात. नगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी आला आणि स्टॉल बंद करा म्हणून सांगितलं तर 11th आवरला विदिन 5 मिनिट्स बंद करतात. यातला मी पण एक स्टॉल धारक आहे.
तुमचा स्टॉल कुठे आहे, काय नेमकं?
हा, मी चिक्की विकतो. माझा स्टॉल भिगवण रोडला पंचायत समिती चौकात असतोय. आता त्या ठिकाणी ज्या वेळेस नगरपालिकेचे अतिक्रमणची गाडी निघते त्याच वेळेस अतिक्रमणचे विभागातले कर्मचारी परप्रांतीय लोकांना फोन करून सांगतात आमची गाडी आली रे, परंतु जे स्थानिक बारामतीकर आहेत त्यांना नाही सांगत की आमची गाडी आली. त्या स्थानिक बारामतीकरांना जे त्रास देतात, मग ह्यांना काय परप्रांतीय Baramati त आणून बसवायचे? माझा सवाल आहे त्यांना की परप्रांतीयांची Baramati करायची का बारामतीकरांची Baramati ठेवायची? म्हणजे आज जी अवस्था मुंबईची झाली ती Baramati ची करायची का? दादांनी थोडं पर्सनल लक्ष घालावं या गोष्टीकडे. विनंती आहे आमच्या सर्वांतर्फे माझी.
तुम्ही दादांना भेटलेत का या संदर्भात?
दादांना या संदर्भात भेटण्यासाठी आम्ही गौरवभाईंच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं, परंतु त्या मला वेळ मिळालेला नाही अजून. त्यांच्या PA सांगितलं तुम्ही डायरेक्ट जाऊन भेटू शकता, असं झालेलं आहे.
आज दादा Baramati येत आहेत, भेटणार आहात का तुम्ही?
100% आम्हाला वेळ मिळाल तर भेटणारच आहे. विनंती केली वेळ द्या म्हणून पत्र 2 वेळेस दिलेलं आहे. आणि जर तशी विनंती करून नाही मिळालं, म्हणजे सॉरी त्यांचा वेळ नाही मिळाला तर आम्ही आमच्या पद्धतीने भेटू.
डायरेक्ट विमानतळ.
काय आंदोलनाची भूमिका असणार आहे? आज भीक मागो आंदोलन केलंय, प्रशासनाच्या वतीनं काय सांगितण्यात येतंय तुम्हाला आणि भविष्यातली काय रणनीती असणार आहे?
प्रशासनाकडून एवढंच सांगण्यात येतंय की आज आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, 2 दिवसांनी मिटिंग घेऊ. 8 दिवसापूर्वी पत्र दिलं असेल तर त्यावेळेस मिटिंग घ्यायची होती. तर आम्ही आता सांगितलं की तुम्ही आम्हाला आता व्यवसाय चालू करायला परवानगी द्या. आणि जे दादांचा विषय की सीओ काय म्हणतात की दादांना भेटा. अहो साहेब म्हणलं कारवाई तुम्ही करताय, दादांना भेटा कशाला सांगताय? तर म्हणे मग मी काय म्हटलं की एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही दादांना आमचा निरोप द्या की हा पथविक्रेत्यांना तुम्हाला भेटायचंय, आम्ही त्यांना घेऊन येतो. दादांच्या पीएनला पत्र दिलं. फक्त काय की दादांना भेटायचं असेल तर फक्त प्रस्थापितांना भेटलं जातं, गरिबांना भेटायला वेळ दिला जात नाही. त्यांचे पीए असे म्हणले मुळीच म्हणून तुम्ही थेट भेटा. आता थेट कुठं भेटणार तेच काय मला कळलं नाही. म्हणजे अजून तर त्यांनी जनता दरबार बी घेतलेलं नाही किंवा एवढ्या त्यांची दौरे चालू आहेत, छत्रपती सहकारी कारखान्याचे चालू आहेत, तिकडंच चालू आहेत. मग आम्ही पुन्हा कुठं भेटायचं ह्याचं एक नियोजन नाहीये. आम्ही येत्या काळात वेळ पडली तर रस्त्यावर उतरू, रस्ता रोको करू आणि त्याच्यानंतर माननीय न्यायालयात आम्ही रिट याचिका या ठिकाणी दाखल करणार आहोत. त्याशिवाय आम्हाला पर्याय राहिलेला नाही. हा मुख्य अधिकारी फक्त गरिबांच्या पोटावर पाय देण्याचं काम करत आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीकर. बारामतीतल्या पथविक्रेत्यांवर कारवाई होते आणि जाणीवपूर्वक जे आहे ते जाणीवपूर्वक सर्वसामान्य लोकांना टार्गेट केलं जातंय मुख्याधिकाऱ्यांकडून असा आरोप होतोय. या संदर्भात लवकरच मोठं आंदोलन करू आणि न्यायालयात देखील दाद मागू असं हे पथविक्रेते सांगतायत. कॅमेरामॅन तेजस स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.